तर गिरीश महाजन यांच्यासोबत संवाद साधल्यानंतर बच्चू कडू यावेळेस माध्यमांसोबत संवाद साधत होते. यावरती आपलं लक्ष असणारच आहे. बघूयात पुढची बातमी. दोन दिवसात बावनकुळेंचे घोटाळे बाहेर काढणार असा इशारा संजय राऊत देत आहेत. बावनकुळेंची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल असा टोलाही राऊतांनी लगावलाय. तर भ्रष्टाचार बाहेर काढून दाखवण्याचं खुलं आव्हान बावनकुळेंनी राऊतांना दिलंय.
बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दोन दिवसात मी काढतो आहे. बावनकुळ्यांच्या, मी परत रिपीट करतोय, बावनकुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतोय. जाऊ द्या आठवडा हा होते फाईल तयार, तुम्ही त्यांना पाठवताय. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
संजय राऊतला माझं म्हणणं आहे, उद्या त्यांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी, शेतकऱ्याचं कर्ज माफ करून द्यावं. माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये माझी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त निघाली ती संजय राऊतनी पूर्ण घेऊन टाकावी. त्यामुळं त्यांना माझी खुली ऑफर आहे, उद्या या रजिस्ट्री करायला आणि तुम्ही किंमत लावा आणि घेऊन टाका आणि कर्जमाफीची घोषणा करून टाका आणि कर्जमाफी करून टाका लोकांची. आमचा कधी भ्रष्टाचार विषय नाही आहे, त्यामुळं त्यांना काय काय काढायचं ते काढू दे. माझं तर खुलं चॅलेंज आहे, त्यांनी लवकर काढलं.